असेल तर तो इलेक्ट्रॉल बॉन्डचा झालेला. आठ हजार कोटीपेक्षा अधिकचा निधी भारतीय जनता पार्टीच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे आणि अशा कंपन्यांनी त्यांना तो निधी दिलेला आहे की ज्यांची इन्क्वायरी चालू आहे, त्यांची इन्क्वायरी बंद करण्यात आली आणि मग त्यांनी ते डोनेशन दिलं आणि त्यांच्या खात्यामध्ये जमा झालं. त्यामुळे भ्रष्टाचाराचा पैसा भारतीय जनता पार्टीकडे मोठ्या प्रमाणावरती असल्यामुळे त्यांच्या जाहिराती मोठ्या प्रमाणावरती येत आहेत, एवढं समजून घ्या.
नाही नाही तो नाही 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 हो, पण तसं नाही. पण परवा पंतप्रधानांनी एका भाषणात असं जाहीर केलं की अदानी आणि अंबानी यांनी त्यांच्याकडे असलेला काळा पैसा मोठ्या प्रमाणावर राहुल गांधी यांना दिलाय. हे पंतप्रधान सांगतात म्हणजे त्याच्यात काहीतरी तथ्य असेल ना.
पंतप्रधान जर असं म्हणत असतील तर माझी पंतप्रधानांना विनंती आहे की काळा पैसा जर राहुल गांधी किंवा काँग्रेसकडे आला असं तुम्ही म्हणताय, तुम्ही देशाचे पंतप्रधान आहात. टपरीवाल्यानं जर पुण्यामध्ये जास्त पैसे मिळवले तर तुम्ही ईडी त्या टपरीवाल्याच्या हॉटेलवाल्याच्या पाठीमागे लावता.
हो, ऐकलं.
जर काळा पैसा काँग्रेसकडे गेला असेल तर तुम्ही ताबडतोब अंबानी आणि अदानीची चौकशी करा, ईडी त्यांच्या घरी पाठवा, म्हणजे खरं काय सत्य काय ते कळेल.
तुम्ही परत काँग्रेसमध्ये जाणार आहात?
सर नवले सर, तुम्ही आता म्हणलात आधी मित्र संपवा नंतर भाग शत्रू संपू, म्हणजे शत्रूचं पाहू असं बीजेपीची नीती आहे.
मी कुठल्याही पक्षामध्ये जाणार नाही.
आता शत्रू मित्र संपत आले, तुम्ही शत्रूच्या भूमिकेत आहेत का?
म्हणजे
आधी मित्र संपवा आणि नंतर शत्रूचं बघू असं भाजपची नीती आहे.
हा
अरे आधी ते मित्रच होते ना,
आता तुम्ही शत्रूच्या भूमिकेत आहेत का? म्हणजे बीजेपीचा काय रोल?
मी मी माझा कुठे पक्ष आहे? मी तर आपल्या मित्रमंडळाच्या माध्यमातून सामाजिक कार्य करण्याचा प्रयत्न करतो.
ते मित्रच होते ना आधी. अरे एक शिंदेच्या शिंदे सेनेत होते म्हणजे मित्रच होते ते.
ते एक एक अपने इंदौरी साहब का एक शेर है, शेर सुनाता हूं आपको.
वा वा वा, इर्शाद इर्शाद इर्शाद.
झूठों ने झूठों से कहा,
वा
झूठों ने झूठों से कहा सच बोलो.
वा,
हम्म, हम्म.
झूठों ने झूठों से कहा सच
सच बोलो.
सच बोलो.
बोलो.
हा.
घर के अंदर झूठों की मंडी लगी है, दरवाजे पे लिखा है सच बोलो.
वा वा, जबरदस्त.
भारतीय जनता पार्टी. धन्यवाद.
ओके.
आपण सगळे मिळून जेवण करूया, आस्वाद घेऊया.